हाय, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? तर जी माझी यूट्यूब फॅमिली आहे, जी माझ्यावर मनापासून प्रेम करतात, माझे व्हिडिओ कंटिन्यू बघतात, जवळजवळ 10,000 एक माझे सबस्क्रायबर मला चांगला सपोर्ट करतात, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. आणि काय जणांना असं पण वाटतं की राधाताई तू रोजच्या रोज व्हिडिओ का बनवत नाही? माझ्या फोनचा प्रॉब्लेम असल्यामुळं मला का नाही रोजच्या रोज व्हिडिओ पण बनवायला येत नाही. फोन लय गरम होतो या आणि अचानकच <clears throat> phone बंद पडतोय, त्याच्यामुळं मला मूडच येईना. कारण जसं मी फोनला डिस्प्ले फुटल्यावर नवीन टाकला ना, तसा माझा फोन इतका गरम होतोय आणि चालू व्हिडिओमध्ये बंद पडतोय, व्हिडिओ अपलोड होत नाहीत, काय नाही. त्याच्यामुळे सगळा मूडच गेला माझा व्हिडिओ बनवायचा. आणि नुसतं तेवढंच कारण नाही, हा बघा, फुटलेला जरी मोबाईल असला आणि कसला जरी मोबाईल असला ना, शेवटी आपल्याला 10,000 लोक एवढं प्रेम करतात, येड्या वाकड्या कसल्या पण व्हिडिओला माझ्या सपोर्ट करतात, लाईक करतात, त्यांचं मनापासून धन्यवाद. पण त्यांच्यासाठी एक प्रश्न विचारते मी त्यांना की कुणाकुणाला असं वाटतं की राधा तू कशी जरी राहिली आणि काय जरी राहिली तरी लोक तुला घाण कमेंट्स करतात. आणि जर तुम्हाला कुणाकुणाला असं वाटतं की कंटिन्यू का नाही मला लोक जे घाण कमेंट्स करतात, मला तर काय चांगल्या कमेंट्स कोण करणं झालंय, कारण ज्यांना पण वाईट वाटतंय का नाही ते लोक कमेंट्स करायला जातच नाही, ते आपले डायरेक्ट लाईक करतात, व्हिडिओ बघतात, सोडून देतात. कारण वाईट कमेंट खाली चांगली कमेंट्स बऱ्याच जणांना करू वाटत नाही, असं माझं मन म्हणतं या. पण ज्यांना मला सपोर्ट करावा वाटतोय ना, तुम्हीच सांगा किती लोक मला घाण कमेंट्स करतात, किती घाण कमेंट्स खालच्या थराला जाऊन कमेंट्स करतात. मी कुणाला काय सुद्धा रिप्लाय देत नाही. कशामुळं देत नाही की चल ही चार लोक घाण असली तर आपण त्यांच्याबरोबर कशाला घाण करायची. चांगले लोक तर आपल्याला सपोर्ट करतात, व्हिडिओ बघतात, सोडून देतात, लाईक करतात, आपल्या प्रत्येक व्हिडिओला आपल्या व्ह्यूज देतात किंवा आवडीनं बघतात. मग त्याच्यामध्ये मी हसत असू द्या, रडत असू द्या, काय बी बडबडत असू द्या, फालतूक बोलत असू द्या, काय बी बोलू द्या, काय काय जण म्हणतात फालतूक बडबड बंद कर, असे कमेंट्स करतात. परत म्हणतात आयतं खाती, फुकटचं खाती, भरपूर काय काय कमेंट्स करतात. काय काय जण तर म्हणतात डायरेक्ट का नाही तुला माजली आणि तू व्हिडिओ करायचंच बंद कर. म्हणजे कारण काय असेल, कुणा कुणाला वाटतं की खरंच राधाताईला का नाही कमेंट घाण घाण येतात, मुद्दामून तिचं खच्चीकरण करतात, आणि ते कोणी नसून त्या फक्त लेडीजच आहेत, आणि लेडीज असून सुद्धा का नाही इतक्या खालच्या थराला जाऊन कमेंट्स करत असतात. आणि एवढ्या घाण कमेंट्स असतात ना, सारखं मन माझं का नाही इतकं दुखवतं, म्हणून मला का नाही त्या कमेंटसुद्धा वाचायला जावं वाटत नाही. पण कधी वाटतं चल आपले एखादं का नाही <clears throat> family मेंबरनं चांगली कमेंट्स टाकले असन म्हणून मला वाचायला जावं वाटतं, पण तिथं गेली की सगळ्या घाणच कमेंट असतात. त्यामुळं इतका मूड ऑफ होतो का नाही. आधीच तर माझा फोन फुटलेला आहे, मला सपोर्ट होत नाही.
म्हणजे नाही का व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ करायला मूड येत नाही, कारण व्हिडिओ होतच नाही. आणि त्यातमध्ये अशा घाण कमेंट्स, किती वाईट वाटतं. आता बऱ्याच जणांना वाटतं की राधे आयती खाती या, म्हणजे आता जे मला माझं खच्चीकरण करतात ना, त्यांना वाटतं की मी आयतं खाती. काय माहिती आहे का, काम सगळ्यांनाच असतं, आयतं कोणच खात नसतं. काम सगळ्यांनाच असतं. फरक एवढाच आहे माझ्यात की मी काम करताना मला व्हिडिओ करायला येत नाही, काम करत करत व्हिडिओ करू शकत नाही, त्याच्यामुळे सगळेजण कामात गुंतलेले असतात, तिथं मी पण काम करत असते. पण मला माझा व्हिडिओ करावा लागतो, मला त्याच्यातून दोन पैसे येतात. माझ्या मागं आता का नाही माझी 3 लेकरं आहेत, त्यांचं शिक्षण आहे, त्यांचं खाणं पिणं आहे, परत एक बहीण आणून ठेवली, तिची 2 लेकरं आहे ती. मग ह्या सगळेजण मला जगवावं लागतात आणि त्यात काय तीच त्यांनाच नाही तर मला स्वतःला पण जगावं लागतं. त्यातून मला सगळ्यांचं खाणं पिणं दुखणं भाणं सगळं बघायला लागतं. आता काय जण म्हणते की लगेच तुला कामधंदा काय, अशा पण कमेंट्स आलेल्या मला की आयतं खाती, ह्यांना कष्ट करायला नको. कष्ट काय करायचं, काय करायचं कष्ट? ह्या गावात काय मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत का, बिझनेस आहे काय? गाव शिव सोडून बाहेर बोंबलत गेलं तर तिथं तर खाल्लं आणि हागलं एकच होतं या. कमवायचं तेवढं रूम भाडं भरा, हे करा ते करा. अरे माणसाची तब्येत बघा, माझी फॅशन, मी काय फॅशन करून उडवते पैसे का, नवं जुनं सारखं करते म्हणून उडवते पैसे का, मी सारखे कुठं बोंबलत हिंडायला जाते म्हणून तिकडं पैसे उडवते, किंवा लेकरा बाळांना खाऊ पिऊ घालत नाही का, मी काय करत नाही, सगळं माझ्या एकटीच्या भरोशावर असतं. पण वेळातनं वेळ काढून मी व्हिडिओ बनवते, कारण त्याच्यातून मला 2 पैसे येतात. ह्या गावात काम धंदा काय सुद्धा नाही. नवरा माझा आता जातोय कामाला, येतात 2 पैसे, पण तेवढ्या 2 पैशात भागत नाही. तर काय जणांना वाटतं की हां आणली की सोनी तो कामाला, तुला धुणं भांडी करू वाटत नाही, तुझं काम करायचं असतं म्हणून तू सोनीला आणून ठेवली. अरे तिच्यावर एक वेळ आलेली आहे, त्या वेळेमध्ये मी तिला साथ देते या, ह्याच्या पलीकडे काय करते मी? वेळ ही प्रत्येकावर येते आणि वेळ आल्याशिवाय त्या माणसाला का नाही वेळेचं महत्त्व पण कळत नाही. माणसाचं चांगलं पण दिवस येतात आणि वाईट दिवस येतात, तसाच प्रकार असतो, सगळ्यांवरच येतं. असं नाही की बाबा ते आमच्यावर आली आणि कुणावर येणार नाही, असं नसतं. वेळ ही सगळ्यांवर येते, वेळ बदलत असते. आज तिच्यावर वाईट दिवस आहे, पहिलं तिचं चांगला दिवस होता तेव्हा माझं वाईट दिवस होता, आज तिच्यावर वाईट वेळ आलेली आहे तर माझं चांगलं आहे. तर काय जण म्हणतात की तुझी काय गरज आहे आणायची, बरोबर आहे का नाही? वाईट वेळेमध्ये सगळ्यांना, हा बघा एखाद्याच्या आनंदामध्ये, माझं कसं आहे, एखाद्याच्या आनंदामध्ये पण त्यांच्या बरोबर उभं राहायचं आणि त्यांच्या दुःखामध्ये पण. कुणाच्या कार्यक्रमामध्ये जिथं मला बोलवलं तिथं जाते आणि तिथं गेल्यानंतर का नाही मी व्हिडिओ करते, कारण का नाही, कारण त्यांना पण आवडतं. जिथं नको म्हणताल ना तिथं, हा बघा मला व्हिडिओ करायचा असतो कारण मला तिथं आवडत असतं या. तर काय जण नासकी लोक तुमच्यासारखे असतात ना, आमचं नग बाई, आमचं नग बाई, कारण ते लोक कसे असतात माहिती आहे का, त्यांना गुण उधळलेला असतात, त्यांचं थोबाड त्यांना कुणाच्या पुढं दाखवायचं नसतं, म्हणून ते लोक म्हणतात की आमचं नको काढू. कारण सोशल मीडियावर व्हिडिओ सोडला का नाही मग लोक त्यांना ओळखतील नाही कोणत्या लेवलचे आहे, त्याच्यामुळे ते लोक नको नको म्हणतात. पण ज्यांची लायकी किंवा त्यांची लेवल, त्यांचं स्टेटस चांगलं असतं का नाही, ते लोक कधीच मला म्हणत नाही की आमचे व्हिडिओ काढू नको. ते लोक हिंडतात फिरतात पण जास्त पब्लिश होत नाहीत. पण जे लोक चांगले असतात ना, ते कधी पण पब्लिश व्हायला तयार असतात, कारण त्यांच्या खाली तेवढा अंधार नसतो या. आणि असेच लोक मला म्हणतात फक्त की आम्हाला घेऊ नको व्हिडिओमध्ये. जे चांगले आहेत ना ते बिनधास्त व्हिडिओमध्ये येतात, ते आवर्जून मला सांगतात व्हिडिओ कर. काय काय लोक तर असे पण आहेत आमच्यात की <clears throat> काय वेगळं काय असेल ना की लगेच मला बोलवतात, राधा व्हिडिओ कर, कर व्हिडिओ. मी आता कित्येक जणांना सांगते माझा फोन फुटलाय, व्हिडिओ होत नाही, लय बऱ्याच जणांना सांगते, पण आनंदाने ते लोक मला सांगतात व्हिडिओ कर. म्हणून मी काय जणांना म्हणते की मला व्हिडिओ एडिट ही ती करायचं म्हणलं ना तर फोन माझा व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं ज्याला आवडत नाही त्यांना साईटला व्हा, डायरेक्ट डायरेक्ट मी म्हणते त्यांना. आणि तसेच लोक म्हणतात. आता काय काय जणांचं असं पण आहे बरं का, या सोशल मीडियावर मला सपोर्ट करतात, त्यांना आवड पण आहे, पण काय जण त्यांच्या भीतीमुळं किंवा ह्या घाण कमेंट्समुळं काय लोक का नाही व्हिडिओ बनवत नाहीत, बोलत नाहीत. आणि हे असले लोक खच्चीकरण करतात. खच्चीकरण करायचं पण एक लिमिट असतंय की, असतं का नसतं तुम्ही सांगा. कुणा कुणाला वाटतं की मला जशी माझी प्रगती झाली, आणि प्रगती झाली म्हणजे काय झालं तुम्हाला सांगते, फक्त 4 भिताड बांधल्यात, एक घरदार बांधलंय आणि एक गाडी घेतली, ह्याच्या पुढं काय? तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये मी जरा फॅशन केलेली, पार्लरमध्ये इकडं तिकडं गेलेली दिसली का? आणि कवा गेलेच थोडंसं वेगळं काय झालं की लगेच मला म्हणतात पटन तसं राहावं आणि पचन तसं खावं. अहो जरा चांगलं राहिलं तर लोक नावं ठेवतात, आणि जरा वाईट वाईट तर मला तर उल्हास पण नाही तेवढा की बाबा आपण चापून चुपून चांगलं राहावं, तरी पण लोक इतकं खच्चीकरण करतात, इतकं मन दुखावतं. एकतर घरातलं टेन्शन असतं माणसाला, खायचं प्यायचं, एवढे लेकरं बाळ, अहो एकटी जगायचे म्हणलं नाही, सगळं सोडून मी लय भारी आयतं जगू शकते. मला तर का नाही कमवायची सुद्धा काय गरज नाही आणि काहीच नाही. डायरेक्ट मी जाईन हॉटेलातला एक वडापाव खाईन, पाण्याची बाटली कुठं बी पाणी भेटतंय, कोणी बी देतंय, बिनधास्त कुठं बी स्टँडवर ती जगू शकते. जगू शकते का नाही जगू शकत? पण माझ्या मागे या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. मला का नाही घर सुद्धा सोडू वाटत नाही. आणि पहिली गोष्ट मी शिक्षणाला जास्त महत्त्व देते. अगोदर मी हिंडत होते, मला जिकडं माझं कौतुक होत होतं, मला जिकडं जाईल तिकडं कौतुक करायचे लोक, आणि मला आज पण बोलवतात, पण मी जात नाही कुठं. का की लोक खच्चीकरण करायला लागल्यात, कारण मी 2 पाऊल त्यांच्यापेक्षा पुढं आहे, त्यांच्याच्यानं जाणं होत नाही, म्हणून ते माझं खच्चीकरण करतात. मला लाज वाटते, माझ्या मनाला लय लागतात असल्या गोष्टी, पण काय करायचं, मजबूर आहे, मजबुरी का नाम गांडो. ज्यांना ज्यांना वाटतं ना मला घाण कमेंट्स येतात त्यांना फक्त लाईक करा, आणि ज्यांना ज्यांना वाटतं का नाही मी पूर्ण का नाही व्हिडिओ करायचंच बंद करावं, तर ती त्यांचे लाईक लगेच कमेंट्समध्ये दाखवा की कोण कोण माझ्यावर जळतं, आणि जे माझ्यावर जळतील ना तेच सांगणार की तू व्हिडिओ करायचं बंद कर. मी व्हिडिओ सुद्धा बनवणार नाही आजपासून. ओके, फक्त जास्त पाहिजे लाईक तर जास्त असेल तर मी व्हिडिओ बनवणार, जास्त कमेंट असल्या तर मी व्हिडिओ बनवणार, ते नाही बनवणार. कमेंट्स फक्त सगळ्यांना टाकायचे, तू व्हिडिओ बनवायचं बंद कर, आम्हाला तुझं बघूच वाटत नाही, तुझी प्रगतीच बघवत नाही.
काय काय लोक असतात तसे. जाऊ द्या, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. फक्त तुम्ही या व्हिडिओला मला सांगा, मी व्हिडिओ बनवाय, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, माझे व्हिडिओ नसन आवडत तर तुम्ही कमेंट करून सांगा की तू व्हिडिओ बनवू नको, आम्हाला काय आवडत नाही आणि तू व्हिडिओ बनवायचं बंद कर. मी व्हिडिओ बनवायचं बंद करणार. आणि हां, असं पण सांगते, जेवढे जास्त लाईक असतील ना तर मी व्हिडिओ बनवणार आणि जेवढे जास्त कमेंट असतील ना तर मी व्हिडिओ बनवायचं सोडून देणार. हो द्या तुमच्या मनासारखं. तर चला, ह्यो व्हिडिओ इथंच संपला. तर बाय.